नमस्कार मंडळी, तर मी साहिल, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठी youtube चॅनलवरती मनापासून खूप स्वागत आहे. तर माझ्यासोबत बघताय सार्थक, अथर्व आणि आर्यन आहे. म्हणजे आम्ही आत्ता चाललो आहे कुठेतरी, तर कुठे जातो ते तुम्हाला पुढे जाऊन समजेलच. परंतु आजचा व्हिडिओ जो आहे तो मात्र भन्नाट होणार आहे. बघूया आता आपल्याला किती काय काय मिळते तिकडे जाऊन. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कुठे स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या youtube चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मंडळी, आम्ही चाललो आहे आता इकडे आणि हे सध्या आमच्याकडे वातावरण बघा. आणि आता सध्या पाऊस थोडासा कमी झाला आहे, तरी पण कोकणातलं वातावरण हे कधीही अतिशय सुंदर आणि निसर्गरम्यच असतं. बोला तर, का गप्प होतोस?
करायचा पार्ट 2 दाखवायचा.
<laughs> नाही भेटतील आपल्याला, आता बघूया जाऊन तिकडे. चाललोय आपण आत्ता, जवळजवळ वाजले 6 संध्याकाळचे. अथर्व वगैरे शाळेत जातो आणि आर्यन पण शाळेत जातो. मग ते आल्याच्या नंतर मग आपण आत्ता आलोय व्हिडिओ करायला. तर आता बघूया लवकर लवकर जाऊन तिकडे आधी जाऊन बघूया आपण कुठे चाललोय ते तुम्हाला पण सांगायचं आहे. तर मंडळी, आणि हा पूल तुम्ही आपल्या जुन्या व्हिडिओमध्ये बघितला असेल, एक पण व्हिडिओ पोस्ट केले त्या व्हिडिओमध्ये. मी चाललो आहे तर पुढे आहे या ठिकाणी एक छोटासा धबधबा आहे, मग वॉटरफॉल टाईप छोटासा आहे. आणि आता पाऊस थोडा कमी झाल्यामुळे ना तिथे पाणी कमी झालं आणि तिथले मासे आहेत ना ते आता आपल्याला काढायचे आहेत. तर बघूया आपल्याला किती मासे आहेत. हे बघा, हा आपल्याला आत्ता उपसायचा आहे आणि ह्याच्यात मासे किती आहेत ते बघायचे आहेत आणि मासे आपल्याला जमा करायचे आहेत. बघूया आता किती मासे मिळतात आपल्याला इथून. पाणी आधी काढा सगळं बाजूला बाहेर. इकडे धीरज आणि यश पण आलाय, पण पाण्यामध्ये उतरतात काय बघूया. आणि इकडे आपलं आता काम चालू आहे सध्या. आपण आता जाऊया.
सायकल घेऊन धीरजची.
तर मंडळी, हे बघा मासे किती आहेत आणि जे जाडे जाडे आहेत, जे खाण्यायोग्य आहेत तेच आपण घेणार आहोत.
काहीतरी घरात ना जेवणाचा भांडा मागतोय सांग मी. आणि एक पिशवी आण.
हे बघा किती मासे आहेत त्या साईडला पण आहेत.
एक भांडा आणि एक पिशवी आण. एक दोन आणलंस तरी पण चालते.
आणि आपला आर्यन काय करतोय बे आर्यन? Man versus wild. हो, इथं झाडे आहेत इथं. अरे
मरणार हे बारीक मासं मरतील रे.
ते तसं पण बाप्पा मारणारच आहेत.
कुठे गेले रे?
बघितला ना कोणी?
आमची नजर कधी बसणार?
तर मंडळी बघा एवढे बारीक बारीक आहेत मासे, पण आमच्याकडे ना एवढ्याच साईजचे मासे मिळतात जेणेकरून जास्त करून. तर अजून इकडे आपलं काम चालू आहे, तर बघूया अजून किती वेळ लागतोय. अथर्व
काही कशात ठेवाय पण काय नाही घ्यायचं. धीरज घाबरतोस काय साला? मी शिंगट्या पकडल्या आहेत हातात.
अरे हाताचा उड्या मारला माझ्या हातावर.
या ठिकाणी न्यू आयडिया ॲक्टिवेटेड केलेली आहे. रुमालाच्या साहाय्याने आम्ही पकडतोय आता मासे. बघू जाडे आहेत काय?
हे
हे बाकी सोड. हे
अरे मी फडकाच घेऊन आला वाटतं.
या ठिकाणी या बघा बऱ्याच आहेत, बऱ्याच आहेत.
काय आणला टिपरा?
उडी मारतो डायरेक्ट पाण्यात नाही आता.
आर्यन जा परत मोठी ओढणी घेऊन ये, जा परत जा. अरे
ही बघा
मी अड्या पकडल्या ना एकदम प्रो उडीन. मला पकडता येत नाही बाकी काय नाही.
तिकडे पण आहे, तिकडे पण आहे. चालू आहे आता काम आमचा.
नाही खटाक होतो.
बघूया आता किती मासे मिळतात.
भारीच आहे बा.
थांब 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 वरण
लावा. हाय हाय. अरे काय केला? अरे उड्या मारता तेच माहिती तू.
काय आहे की नाही? हाय हाय
जवळ जवळ घ्या.
दाखवा रे.
बारीक मासं बघ. काय दिसत नाही माझ्याची.
यो मंडळी तुम्हाला आता काही दिसणार नाही, पण आम्ही इथे टाकतो.
ए गेली.
हा चावतात.
तुला पाठी दिसली. ए माझं उद्या पॅन्ट घालायची आहे. आग लावून टाकते पॅन्टीची.
जवळ ना ते उडी मारतोय, उडी मारतोय. <laughs> अरे इथे रक्का बाई.
अरे टाकतात.
यस धर, यस धर, यस धर.
मी सांगतो तर खाली वाघ धर ताण.
ताण ताण ताण.
गणपती बाप्पा उचला. कडा भाई भाई बघ.
You you
ही बघ पिटलांडी बघ कसली बघ.
दाखवा इकडं आणा, इकडं आणा.
मलू आहे मलू.
भाई
धीरज इथे इथे याच्यात टाक धीरज याच्यात.
आर्यनला दाखव. ए थांब थांब टाकू नका.
हवं अत्तर याड्या बघ.
यो मंडळी हा बघा मासा कसला आहे, दाखवतो तुम्हाला.
ना
थांब रे.
वाढवून दाखवला इथे.
यू मासा
हा बघा उड्या मारतोय तो निस्टेल आहे. मोठा आहे, मोठा आहे. सुरुवात झाली.
थांब थांब जरा
अरे मी आता इकडे.
थांबा, अजून म्हटलं नाही.
बघितलं
आता आपण यावा अजून एक
हे बघा सुरुवात चांगली झालेली आमची.
खाली टाक.
आर्यन
हो उचला, उचला. अबो मध्ये आवाज भाई भाई.
हा झाडाय झाडाय झाडाय.
हा भाई बघा या.
आपल्याला काहीच नाही भेटत.
या
हो जाते का?
काय काय झाडे आहेत बाई, यश जरा शोधून घे.
ही बघा जाडी.
पिसलांडी.
टाकला ना.
अरे भाई आहे.
ए सार्थक, यश शोधून घे.
हे टाकतो ते ह्याच्यात, हे टाकतो ह्याच्यात, ह्याच्यात टाकतो ते
बघू दे बघू दे, थांब थांब, एकच आहे झाडी.
ही बघा
सार्थकदा.
ए बघू दे, तिकडे नाही.
असं.
हा आम्ही एकदा नेता मला तुम्ही न्या.
आपण फिरूया.
आता गेम प्लॅन चेंज झालाय. अरे बेडू केले.
बेडकीला घेऊया. अबा आली बेडकी, उचला.
वर घे, वर घे, वर घे, वर घे. हा चल.
आम्ही उचलताव. आपले बेडकी आले.
काय नाही हे मी नाही मग.
अरे बेडकी आली आपल्या.
I I
अरे भाई बेडकी झाली बघ.
ती टाक अथर्व रे, एक चावना रे.
भाई
तुमची चुकी.
हे काढ अथर्व, व्हिडिओ चालत नाही.
असं आहे धीरज, असं आहे.
आम्ही खेचतावती घेतलीस काय तू?
मग
आला मोठा आमच्या गावात.
अरे यार उडी बघ कसली मारलं.
शी भाई यार, आधीच तुला हे आता जोरात नाही, जोरात नाही, जोरात
दोन दोन आहे, दोन दोन.
ठीक असं आहे असं.
असं आहे.
आणि ने काय भेटला काय मातीशिवाय?
बघा केवढी आहे,
नाही तिकडं
टाकतो तिला.
धीरज हे बघ हे बघ हे बघ हे बघ
शशी, आपण इथे मधीच जाऊ.
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
हा बघ किती आहेत.
ए
चल शी धीरज झालं माती बिती उचलले.
बरीचशी मातीच उचलला नाही तर
हे हे अरे भिजल तो यश.
भिजाव झाला.
हे उद्यापासून पेपर चालू होत आहेत ना, आणि हे बघ चालू मी राहत आहेत कसं.
ते इथे
हे माझ्या नकळत लगेच मासे काढतात.
हे आता यश धर.
घे अरे, काय तुझं तयार पाहिजे तू.
ते एका टायमाला काय दोघा दोघांचे व्हिडिओ करत बसू.
अथर्वला घे घे, चालू कर अथर्वला व्हिडिओ.
चालूच आहे व्हिडिओ.
मग जवळ कर, जवळ आणि तिथे जरा बस तिथनं खाली.
हे आहे ने.
ओ.
बघू दे अथर्व केवढा आहे,
मोठाच आहे बा.
दाखव कॅमेरा.
बाबा अथर्व दाखव
मला रे
काय अथर्व
काला काला हाडाय सगळा.
थांब रे.
हिला चोरी मारला आमच्या
हे अथर्वची पकड कमजोर आहे
दिसतंय काय?
दिसतोय.
आत्ता आम्ही भरपूरसे मासे पकडले. हे बघा, अथर्वच्या हातात एक माशांची बरणी आहे आणि एक सार्थकच्या हातात पुढे आहे. तर आता आम्ही चाललोय दुसऱ्या खड्ड्याकडे आणि तिकडे जाऊन बघूया आता काय मिळतंय काय नाही. तर तिथे काय मिळालं नाही तर डायरेक्ट आपण आता घरी जाणार आहोत. आणि मासे तुम्हाला मी पुढे जाऊन दाखवेन, कारण आता पाणी जो आहे ना तो गदूळ आहे थोडा. आपण पाणी चेंज करू तेव्हा तुम्हाला दाखवतो. आपला धीरज आणि यश चाललेत, घरी चाललेत. ते बराच वेळ झाला आपल्यासोबत थांबले होते, आता शाळेतून आले ते घरी चाललेत. आपण आता थोडेसे फिरू खाली आणि मग तिथून घरी जाऊ. या खड्ड्यामध्ये आपल्याला जायचं होतं, पण त्या ठिकाणी पाणी भरपूर आहे आत्ता अजून आणि शेवाळ पण खूप झाले, त्यामुळे आपल्याला तिथे जाता येणार नाही. तर आपण आत्ता चाललोय थेट घरी जाऊया, कारण आता वाजलेत पण खूप. घरी जाऊया आणि मासे बघूया, तुम्हाला मासे पण दाखवायचे आहेत. तर थांबत नाही आपण जास्त वेळ.
घरी कोकणात असं वाटा म्हणजे एकदम भारीच, सगळ्या जंगलातून वाटा.
पाहिजे.
आणि आपल्याकडे छोटीशी नदी आहे आणि आपल्याकडे जर नदीला बघितलं तर फक्त दसऱ्यापर्यंत पाणी असतो.
वार
कुठं आहे?
जर पाऊस
त्या बाटलीत बघ.
प्रॉपर असेल तर काय
साप बघ.
जिवंत आहे.
बाटलीत बघ.
हे तू कसं तिथे पण पाणी कमी आहे.
मासं पण आहे तिथं आणि डेंजर एरिया आहे जाम.
<laughs> तर मंडळी, तर ती बाटली आहे ना ती खूप जुनी आहे आणि त्या आतमध्ये साप आहे. आमच्याकडे बाटल्यांनी मासे पकडायचं एक म्हणजे आपल्या ज्या पाण्या पिण्याच्या बॉटल असतात त्या कापून आपण त्यातून पण देखील मासे पकडू शकतो. आणि ती बॉटल आहे तिथे आणि त्यात मोठा साप आहे, तर आपण लगेच निघालो तिथून. <laughs> तर आपण चाललोय घरी.
जाम डेंजर एरिया.
आणि हा सगळा आमच्या वाडीतला आमच्या गावचा परिसर आहे.
नदीचा पत्ता आहे. पण ऐसा नाही.
पासा खाली गेला आपलं.
तर हे बघा मंडळी, हे आम्हाला असे जाडे मासे जे मिळाले ते आम्ही आत्ता त्यांचं खायला घेणार ते. आणि अगदी बारीक बारीक जे मासे आहेत ते मासे आपण सोडून देतो. बारीक मासे आहेत ते आपण सोडून देतोय नदीत पुन्हा एकदा.
काय करतोय?
आणि इकडे जे आहेत जाडे जाडे मासे ते आपण आता घरी नेतोय खायला. असा होता आजचा व्हिडिओ. आपण मासे पकडून आणले अगदी फडकाच्या साहाय्याने देखील आणि थोडेसे पाणी थोडासा बाजूला करून देखील मासे पकडले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्कीच सांगा आणि आपल्या youtube चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.